सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त मिरजेतील सफाई कर्मचाऱ्यांना हेपॅटायटिस बी लसीकरण मोहीम राबवण्यात आली. एका दिवसात आज 100 सफाई कर्मचाऱ्यांना लसीकरण करण्यात आलं. सफाई कर्मचाऱ्यांचं आरोग्य निरोगी राहावं यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली. यानंतर महापालिका क्षेत्रातील सांगली आणि कुपवाड येथील सर्व सफाई कर्मचाऱ्यांना हेपॅटायटिस बी लसीकरण करण्यात येणार आहे. आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. Doctor Vaibhav Patil, doctor Ravindra Tate, doctor Suryakant Mhaval, प्राध्यापक मिलिंद अग्रवाल, डॉक्टर रणजित चिडगुपकर, अतिश अग्रवाल, मंदार वासगडेकर, doctor Rauf Mujawar, doctor Pratik Bore, Megha Shinde, staff nurse Ramola Doka, Seema Airekar, Vrushali, Amruta Gondhale, Satish Kamble, महापालिकेचे सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.